मित्रांनो शुभ सकाळ, thank you. आज आपण कुठं आलो तर मित्रांनो आपल्या राजवाडीत सोमवारी म्हणजे श्रावण महिन्यात महिन्याचा आमच्या राजवाडी इथं सप्ताह बसणार आहे, म्हणजे सात दिवसात सप्ताह असतो मित्रांनो. आज म्हणजे सोमवार दिनांक रोजी सोमवारी रविवार सोमवारपासून पहिला सोमवार आपला श्रावण सोमवार मित्रांनो आमच्या गावात सप्ताह बसणार आहे. आणि याचा असं मोठं परिसर आहे मित्रांनो, आपली स्वतःची जागा आहे होती, आता देवाला दिली आहे मित्रांनो. सर मित्रांनो कसं वाटलं फक्त यूट्यूबला सांगा. आणि आपल्या इकडं खूपच छान आहे मित्रांनो. तर असं प परिसर खूपच महाग आहे ना, ते आपली जागा आहे मित्रांनो. इकडं कसं दिसतंय वातावरण सर मित्रांनो, आपल्या राजेवाडी गावात आमच्या सात दिवसात सप्ताह असतो, कारण इथं नागनाथ मंदिर आहे मित्रांनो, खूपच छान झालेले आहे. तर मित्रांनो आपल्या मोठा सप्ताह असतो, सात दिवस लांब लांबचे महाराज लोक येतात. आणि इथं हे आमच्या इथं काम चालू आहे आता इथं फरशी बसवण्याचं मित्रांनो. आपल्या राजवाडी गाव मोठं आहे आमचं मंदिर, बारा वाड्यात ह्या एवढ्या राजवाडी गावापेक्षा शेजारी गावांना इतकंच कुठंच नाही, म्हणजे असं भारी मंदिर. तर आमच्या इथं नागनाथाचं मंदिर आहे मित्रांनो. तर कसा वाटला व्हिडिओ फक्त आपल्या यूट्यूबला सांगा. इकडं मोठा मंडप आहे, आता मोठा कसा सप्ताह बसणार आहे. तर मित्रांनो सगळं लोखंडाचं हे आणलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो आज आहे, आज दोन तारीख आहे. तर आमच्या आमशा होऊन आमच्या इथं सप्ताह बसतो शनिवार रविवार सोमवारी, सोमवारी तर कंटिन्यू चालू होणार म्हणजे पहिला दिवस. तर मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर सध्या खूपच कमी लाईक तिपटीने वाढायला पाहिजेत. तर आज आपल्या तर मित्रांनो आपण काय सांगा, आपले एकच ताई आपल्याला मदत करते, खूपच फेमस आणि होण्यासाठी गरजेचं आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर सध्या खरं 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 तर खरं मी स्वतः व्हिडिओ ब्लॉग बनवणार आहे. आज आपल्या राज्यात फेमस होणं आपल्या गावापासूनच सुरुवात केली आहे मित्रांनो. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, thank you. तर असे प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तर मित्रांनो आज मंदिर लावलेलं आहे सध्या मित्रांनो. इथं परिसर कसं आहे आज खूपच इकडं भारी दिसतंय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, thank you.